<clears throat> तुम्ही एखादी जागा घेता किंवा एखादा प्लॉट घेता आणि तुम्हाला अचानक माहिती पडतं की तो प्लॉट इलिगल आहे, त्यामधून रस्ता जातो किंवा डी पीमध्ये तो प्लॉटच नाही आहे किंवा तो प्लॉट दुसऱ्या कोणाच्या तरी नावावर आहे, तर त्यावेळेस काय परिस्थिती असते? तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपण त्यासाठीच बनवत आहोत की आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुम्ही कुठलाही प्लॉट घेताना, कुठलीही जागा घेताना कोणत्या गोष्टी चेक केल्या पाहिजे, कोणते डॉक्युमेंट्स चेक केले पाहिजे आणि कोणत्या गोष्टी बघून प्लॉट घेतला पाहिजे. प्लॉट घेतला पण नंतर कळालं की तो रेड झोनमध्ये आहे किंवा तो प्लॉट इलिगल निघाला, तुमचे पूर्ण पैसे पाण्यात. नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की प्लॉट घेताना किंवा कुठलीही जागा घेना घेताना कोणत्या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजे आणि कोणत्या गोष्टींचे ची आपल्याला जाणीव असली पाहिजे किंवा कोणते डॉक्युमेंट्स आपण बघितले पाहिजे. तर मित्रांनो, प्रथमतः सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जे तुम्ही Realty Xperts या आपल्या यूट्यूब चॅनल जे प्रेम करताय किंवा जे प्रेम तुम्ही दिलंय त्याबद्दल तुम्ही सर्वांचे आभार. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बऱ्याच वेळेस काय होतं की आपण घरासाठी आपण एक जागा शोधतो किंवा आपल्या व्यवसायासाठी एक जागा शोधतो आणि आपल्याला एक प्लॉट घ्यायचा असतो. पण तो प्लॉट घेताना अशा बऱ्याचशा अडचणी असतात की मार्केटमध्ये आपण बघतो अलीकडच्या काळामध्ये खूप सारे स्कॅम्स या ठिकाणी चालत असतात. इलिगल प्लॉट्स हे विकले जातात किंवा प्लॉट्स एक प्लॉट्स खूप जास्त जणांना विकला जातो. फेरफारमध्ये खूप जास्त अशा गोष्टी दोन तीन जणांचे नाव असतात. खूप साऱ्या अशा गोष्टी असतात ज्या आजकाल मार्केटमध्ये सर्रास चालू आहेत. शहरं असतील किंवा ग्रामीण भागात देखील ही फसवणूक होत आहे. त्यामुळे कुठलीही जागा घेत असाल, कुठलाही प्लॉट घेत असाल तर ह्या काही गोष्टी तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. आमच्या माझ्या एका मित्राने एक प्लॉट घेतला होता पुणे पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराच्या बाजूलाच, पण तो त्याने तो प्लॉट पण इलिगल निघाला किंवा त्या प्लॉट तो विकला जाऊ शकत नव्हता, अशा असा प्लॉट त्यांनी घेतला. त्याचे तीस पस्तीस लाख रुपये त्या ठिकाणी डुबले गेले. त्यामुळे हा व्हिडिओ बनवत आहे. आणि खूप जणांच्या अलीकडच्या काळामध्ये कमेंट्स पण आल्या होत्या की प्लॉटिंगवर किंवा जमीन कशी घ्यायची, प्लॉट कसे घ्यायचे, त्यामध्ये कोणत्या गोष्टी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जमिनीचे प्रकार. जमिनीचे प्रकार यामध्ये आर झोन, जर आर झोन प्लॉट असेल तर त्या ठिकाणी तुम्ही रेसिडेन्शियल घर बांधू शकता किंवा रेसिडेन्शियल व्ह्यूसाठी जागा वापरली जाते. दुसरी म्हणजे कमर्शियल आणि इंडस्ट्रीयल, या ठिकाणी दुकाने किंवा व्यवसायासाठी किंवा कारखान्यांसाठी किंवा इंडस्ट्रीसाठी ही जागा वापरली जाते. आणि तिसरी म्हणजे एन ए आणि ॲग्रिकल्चर. ॲग्रिकल्चर लँड ही शेतीसाठी असते. जर तुम्हाला ती राहण्यासाठी किंवा रेसिडेन्शियल पर्पजसाठी पाहिजे असेल तर तुम्हाला ती जमीन ही नॉन ॲग्रिकल्चर लँड म्हणून त्याचं प्रमाणपत्र मिळावं लागतं. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी जिल्हाधिकारी असेल, कलेक्टर यांनी तो प्लॉट करावा लागतो. डी पी म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन. जर सदर प्लॉट एखाद्या शहराच्या लगत असेल किंवा स शहराच्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या हद्दीत असेल तर त्या जागेचा डेव्हलपमेंट प्लॅन आपण तपासला पाहिजे. डेव्हलपमेंट प्लॅन म्हणजे एक पुढील काही काळासाठी दहा ते पंधरा वर्षासाठी त्या जागेमध्ये काय डेव्हलपमेंट असणार आहे, त्यामध्ये कोणतं आरक्षण आहे किंवा रिझर्वेशन त्या प्लॉ त्या पर्टिक्युलर प्लॉटमध्ये किंवा त्या गट नंबरमध्ये आहे ते पण बघितलं गेलं पाहिजे. म्हणजे कद उदाहरणार्थ जर त्या प्लॉटमधून जर या ठिकाणी एखादा मोठा रस्ता डी पी प्लॅन असेल तर तो तो रस्ता देखील त्या प्लॉटमध्ये जाऊ शकतो. त्यामुळे असा प्लॉट घेताना ते पण बघा. किंवा हाय टेन्शन वायर असतील किंवा इलेक्ट्रिसिटीच्या ज्या हाय टेन्शन्स लाईन असतात त्या देखील आरक्षित असतात किंवा काही मोठे गार्डन्स, पार्क्स किंवा बरेचसे आरक्षन्स त्या ठिकाणी ती नगरपालिका त्या प्लॉटिंगवर त्या गट नंबरवर टाकत असते. त्यामुळे डेव्हलपमेंट प्लॅन चेक करणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. आता एन ए जर ॲग्रिकल्चर लँड असेल तर ती आपल्याला एन ए करावं लागते आणि त्यानंतर आपण त्या ठिकाणी घर बांधू शकतो किंवा आपला बंगला बांधू शकतो. तर एन एचे देखील प्रकार असतात, एक असतो कलेक्टर एन ए आणि एक तहसील एन ए आणि गुंठेवारी. तर मित्रांनो, जर आपल्याला एखादी ॲग्रिकल्चर लँड जमीन आपल्याला नॉन ॲग्रिकल्चर करून घ्यावी लागते. त्यानंतर गुंठेवारी. गुंठेवारी म्हणजे गुंठेवारी बऱ्याचदा इलिगल असते किंवा बऱ्याचदा त्या ठिकाणी त्या कुठल्याही प्रकारचं प्लॅनिंग न करता ते प्लॉट्स विकले जातात, कुठल्याही प्रकारचं मार्जिन न सोडता ते प्लॉट्स विकले जातात. त्यामुळे गुंठेवारीचा प्लॉट घेताना कधी पण खबरदारी बाळगायची आहे, ते पण चेक करून घ्यायचं आहे. आणि कधी पण प्लॉटिंग घेताना एन ए प्लॉट असेल किंवा आर झोन प्लॉट असेल त्यांनाच प्रेफर केलं पाहिजे. प्लॉट घेताना किंवा जमीन घेताना कागदपत्रे कोणती तपासली पाहिजेत? तर कागदपत्रांमध्ये सर्वात प्रथम या ठिकाणी सात बारा, सात बारा म्हणजे त्या जमिनीचा मूळ मालक कोण आहे आणि त्या प्रकारच्या त्या प्लॉटवर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं लोन आहे की नाही या गोष्टी देखील तुम्हाला या ठिकाणी सात बाऱ्यामधनं क्लिअर होतात. त्यानंतर आठ आठ म्हणजे त्या त्या गट नंबर असेल किंवा तो प्लॉट असेल त्याचं क्षेत्रफळ किती, त्या प्लॉटची साईज किती, हे देखील तुम्हाला आठमधून माहिती मिळू शकते. त्यानंतर फेरफार, फेरफार म्हणजे त्या जमिनीमध्ये आत्तापर्यंतचे ट्रान्झॅक्शन कसे झालेत, म्हणजे ती जमीन किती वेळेस विकली गेली, त्याचे मालक कोण, मागील मालक कोण आहे, कमीत कमी तीस वर्षापर्यंत आपल्याला ते त्याचे ट्रान्झॅक्शन समजणे खूप गरजेचं असतं. आणि त्यानंतर तो जर प्लॉट एन ए असेल तर त्याची एन ए ऑर्डर देखील आपण बघितली पाहिजे. त्या एन ए ऑर्डरमध्ये तो प्लॉट आहे का नाही त्याचे डिटेल्स देखील आपण तिथे चेक केले पाहिजे. त्याचप्रमाणे जर लेआउट त्या पर्टिक्युलर प्लॉटचं लेआउट असेल तर लेआउट देखील आपण बघितलं पाहिजे. जर समजा पुण्याच्या आजूबाजूला प्लॅट प्लॉट असेल तर पी एम आर डीचं जर जे लेआउट असतं अप्रूव्ड ते देखील आपण बघितलं पाहिजे. त्यामध्ये झोन्स कोणते आहेत, त्या रिझर्वेशन्स आहेत का नाही काय पी एम आर डीचे ते देखील आपण चेक केलं पाहिजे. त्यासोबतच जर ॲक्च्युअल प्लॉटमध्ये असलेली जागा किंवा ॲक्च्युअल डॉक्युमेंटवर असलेली जागा, सात बारामध्ये असलेली जागा, आठ वर असलेली जागा, लेआउटमध्ये असलेला प्लॉट ॲक्च्युअल साईटवर आहे का नाही ते पण तुम्ही बघितलं पाहिजे. बऱ्याच वेळेस काय होतं की अशा पण गोष्टी झाल्या आहेत की प्लॉट्स डॉक्युमेंटवर असतो पण साईटवर त्याच्यावर कोणीतरी अतिक्रमण केलेलं असतं किंवा आयदर तो त्या ठिक त्या ठिकाणी फिजिकली नसतोच. त्या देखील गोष्टी आपण आपण बघणं गरजेचं आहे. त्यासोबतच मधील वकील असतील किंवा ॲडव्होकेट असतील त्यांच्याकडनं टायटल क्लिअर रिपोर्ट किंवा सर्च रिपोर्ट देखील आपण बघितला पाहिजे. ती देखील एक इम्पॉर्टंट गोष्ट असते. थोडे पैसे सुरुवातीला खर्च होतील पण तुम्हाला आयुष्याचं या ठिकाणी टेन्शन असणार नाही. त्यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर आपण घर प्लॉट एखादा राहण्यासाठी किंवा रेसिडेन्शियल पर्पजसाठी घेणार आहोत तर त्या ठिकाणी पाण्याची देखील सोय आहे का, म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं पाणी त्या ठिकाणी अवेलेबल आहे का, किंवा कोणत्याही प्रकारच्या पाण्याची सोय तिथं आहे का ते देखील बघून घेणं गरजेचं असतं. किंवा आपण ॲडव्हर्टाईजमध्ये सांगताना सर्व गोष्टी सांगितल्या जातात, त्या ठिकाणी पाणी आहे, चोवीस तास पाणी आहे, ड्रेनेज आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण त्या देखील आपण मूळ साईटवर ॲक्च्युअल अवेलेबल आहेत का, त्याचं प्रोव्हिजन कसं आहे ते देखील बघून घेणं तितकंच गरजेचं असतं. त्यासोबतच जर त्या प्लॉटसमोरून जर रस्ता असेल किंवा जर एखादा डी पी रोड असेल किंवा लेआउटमधील एखादा रस्ता असेल तर तो समजा दहा मीटरचा रस्ता असला, नऊ मीटरचा असला, पंधरा मीटरचा असला, तो ॲक्च्युअलमध्ये रस्ता तेवढाच आहे का किंवा तेवढाच रस्ता सोडून तुम्ही प्लॉटची खरेदी करणार आहात का, त्या गोष्टी देखील आपण बघितल्या पाहिजे. तर बऱ्याच वेळेस जर एफ एस आय असतो किंवा एखादा एन ए प्लॉट घेताय एखाद्या शहराच्या लगत, तर तो एफ एस आय तिथला किती आहे तो एफ एस आय देखील आपण बघितला पाहिजे. नाही तर तुम्ही एक गुंठ्याचा प्लॉट घेणार आणि त्या ठिकाणी तुम्हाला जर दोन गुंठे बांधकाम करायचं असलं आणि तिथला एफ एस आय जर कमी असला तर तुम्ही ते बांधकाम देखील करू शकत नाही. त्यामुळे प्लॉट घेताना एफ एस आय बघणं देखील तितकंच गरजेचं असतं. तर या सर्व व्हिडिओचा निष्कर्ष हा एकच होता की प्लॉट घेताना किंवा कुठलीही जागा घेताना ती जागा बघून घेतली पाहिजे. त्या जागेचे मूळ मालक कसे कोण आहेत, त्याचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आपण केलं पाहिजे. जसं सातबारा असेल, आठ असेल, फेरफार मागील तीस वर्षात देखील आपण बघितले पाहिजे. एन ए असेल तर त्याची एन ए ऑर्डर बघितली पाहिजे आणि फिजिकलमध्ये देखील ती जागा आपण जाऊन बघितलीच पाहिजे. त्यामुळे खूप कष्टाने कमवलेले पैसे असतात, आपल्याला तिथं आपलं स्वप्नाचं घर बांधायचं असतं किंवा आपल्याला आपल्या अतिरिक्त दुसऱ्या गोष्टींसाठी जर ती जमीन जागा वापरायची असेल तर त्या गोष्टी देखील आपण बघितल्या पाहिजे. त्यामुळं सगळ्यांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही, आणि मी कमेंटमध्ये, पिन कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणी एक डॉक्युमेंटची चेकलिस्ट देतोय, तुम्ही ते डॉक्युमेंट या ठिकाणी पी डी एफ मी डॉक्युमेंट देणार आहे, ते डॉक्युमेंट तुम्ही बघू शकता, ती चेकलिस्ट फॉलो करा आणि त्याप्रमाणे तुम्ही प्लॉट घ्या. जर तुमच्या कुठल्याही कमेंट असतील प्लॉट रिलेटेड, जागे रिलेटेड, जमीन रिलेटेड आणि बांधकाम कुठल्याही क्षेत्राच्या रिलेटेड, तर तुम्ही कमेंटमध्ये करू शकता. तुम्हाला उत्तर देण्याचं किंवा तुम्हाला प्रत्युत्तर देण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू. आणि तुमचं जे प्रेम आहे मित्रांनो ते आमच्या ह्या यूट्यूब चॅनलवर असंच ठेवा, तर आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओज आणत राहू. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे असेच हे सबस्क्राईब आम्हाला अजून नवनवीन अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी निश्चितच प्रोत्साहित करत राहील. धन्यवाद मित्रांनो, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.